नमस्कार, मी प्राध्यापक युवराज हलकुडे the Ringan लाईव्हमध्ये विशेष अशा मुलाखतीसाठी आपलं सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आपण सर्वजण जाणता की संगीत हे आपल्या आयुष्यातलं एक अविभाज्य घटक आहे. जसं आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा आणि पाण्याची गरज आहे, तशीच आपल्याला आपलं आयुष्य आनंदी आणि परिपूर्ण करण्यासाठी संगीताची गरज आहे. आणि असंच एक संगीताप्रती समर्पित झालेलं देहवेड व्यक्तिमत्व म्हणजे पंडित वेदांगजी धाराशिवे. पंडित वेदांगजी धाराशिवे साहेब, आपलं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार.
तर माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण आपल्या या संगीत क्षेत्रामध्ये किंवा गायन क्षेत्राची सुरुवात कशी केला?
सर्वप्रथम मी रिंगणच्या सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार करतो. आपणाशी नमस्कार करतो सर. आणि खूप आनंद वाटतो आज की मला संगीतावरती काहीतरी बोलायला मिळतंय, ह्यापेक्षा कुठलाच मोठा आनंद नाही. आणि तुम्ही मला इथं आमंत्रित केलं त्याबद्दल मी आभार मानतो आपले.
बरोबर.
तर आता तुमच्या प्रश्नाकडे वळतो. संगीत तसं म्हणायला गेलं तर काही आमच्या घराण्यात किंवा असं काही प्रकार नाही आहे संगीताचा. पण मला आठवतं, मी एक सात आठ वर्षाचा असताना जेव्हा मी रेडिओवरती पहिलं गाणं ऐकलं त्यावेळेस माझे कान तिकडं खेचले गेले आणि ते गाणं मला आत्तापर्यंत लक्षात आहे आणि मी ते म्हणजे अजून पण गुणगुणतो ते गाणं.
बरं. वा, ठीक.
तर अशा प्रकारे एक तेव्हा जाणीव झाली की बाबा आपल्याला संगीताबद्दल, संगीताच्या प्रती काहीतरी आवड आहे आणि आतूनच आपल्यात काहीतरी तशा प्रकारचे एक ऊर्जा आहे संगीताला.
साधारणतः किती वर्ष झाली असतील याला?
आता ह्याला बघा ना, जवळजवळ पन्नास पंचावन्न वर्ष तरी झाली असतील.
म्हणजे आपल्या घरामध्ये संगीत हे वारशानं आपल्याला मिळालेलं ज्ञान आहे का आपण ते आत्मसात केलेलं ज्ञान आहे?
वारस तर असा प्रकार काही म्हणता येणार नाही, कारण घरामध्ये असं शास्त्रीय संगीत किंवा असा प्रकार काहीच नव्हता.
बर
पण आमचे मामा जे आहेत गावामध्येच, त्यांना मात्र संगीतामध्ये खूप आवड होती आणि मग ते थोडंसं बासरी वाजवायची, भजनाच्या माध्यमातून गायन वगैरे असा प्रकार त्यांचा होत होत असायचा.
बर
मग त्यांनी काय केलं की त्याच काळामध्ये एक संगीत शिक्षक ठेवला आणि मग तिथून आमची, त्यांचं नाव पंडित पंढरीनाथ पोद्दार गुरुजी, त्यांच्याकडे आमची विधिवत शिक्षा सुरू झाली त्यावेळेस.
बरोबर. बर
मग त्याच्यानंतर मी शांताराम चिगरी गुरुजी, पंडित शांताराम चिगरी गुरुजी latur यांच्याकडे काही वर्ष शिक शिक्षण घेतलं आणि नंतर मात्र मी बनारसला गेलो मग.
बर
आणि बनारसमध्ये जवळजवळ तीन वर्ष मी राहिलो तिथं.
बर साधना केली.
तिथं पण एका संगीत विद्यालयात माझं शिक्षण झालं शिक्षण झालं. आणि त्यानंतर गोव्याला आलो आणि गोव्याला तिथं स गोवा कला अकादमीमध्ये सात वर्षाचा डिप्लोमा केला.
पण असं म्हणतात की शास्त्रीय संगीत जे आहे ते समजण्यासाठी थोडं कठीण आहे.
अगदी.
आणि आता आपण जे प्रयत्न करत आहात ते शास्त्रीय संगीतांच्या बद्दल लोकांच्यामध्ये आवड आणि जागृती निर्माण व्हावी यासाठी तुम्ही काय विशेष प्रयत्न करत असता नेहमी?
खूपच चांगला प्रश्न आहे. खास करून आपल्या ग्रामीण भागामध्ये इथं
हो.
शहरात श शहरी भागातून वेगळा विषय आहे तो, त्याला चांगला ऑडियन्स आहे, मोठे मोठे कलाकार असतात, त्यांचं प्रमोशन चांगल्या प्र प्रकारे होतं आणि आवड पण म्हणजे ऐकणारे श्रोता श्रोतावर्ग पण बराच मोठा असू शकतो किंवा आहे पण.
बर बर
पण आपल्या ग्रामीण भागामध्ये तसं तर माझं जीवन शहरातूनच वगैरे इकडं, जसं गोव्यामध्ये इकडं तिकडं फिरण्यामध्ये राहण्यामध्ये, जसं बनारस म्हणा, तिथं चांगला माहोल होता, अगदी संगीत एकदम म्हणजे त्याला चांगला प्रतिसाद मिळायचा.
बर.
पण मला इथं आल्यानंतर जाणवलं की बाबा फक्त एक latur शहर सोडलं तिथं आहेत म्हणजे तुम्हाला गल्लोगल्ली क्लासेस, थोडे क्लासेस मिळतील किंवा थोडंसं वातावरण आहे किंवा जे पॅरेंट्स आहेत त्यांच्यामध्ये पण एक थोडंसं काहीतरी आहे उत्सुकता की आपल्या मुलाने शिकलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे.
परंपरा आहे तिथे. हो.
पण ग्रामीण भागातून म्हणलं तर खूप अवघड आहे. आणि तुम्हाला सांगतो, मी लहान असताना जेव्हा शिकायला सुरुवात केली
बर.
त्यावेळेस असं होतं की माझ्या घरात सुद्धा मी संगीत करायचं किंवा त्याचा रियाज करायचा किंवा प्रॅक्टिस करायचं हे माझ्यासाठी खूप अवघड होतं.
बरोबर आहे.
कारण वडील चांगले शेतकरी होते, प्रगतशील शेतकरी, त्यांचा व्यवसाय चांगला म्हणजे नंबर एकचा व्यवसाय, आणि त्यांना वाटायचं की हे काय आपलं, हे आपलं काम नाही, ह्या कशाला त्याच्यामध्ये पडतोय. किंवा इतर समाजात जे म्हणजे वातावरण होतं, संगीत करायचं म्हणलं की हे काहीतरी विचित्र आहे, असं हे कशाला पाहिजे, हे कशाला करायला पाहिजे, आपलं काम आहे का?
बर.
आणि त्याच्याबद्दल एक समाजामध्ये एक प्रतिष्ठा पण नव्हती संगीताला त्या काळामध्ये.
हो.
म्हणजे संगीताची प्रतिष्ठा पण त्या काळात अशा लेवलला गेली होती आणि मानसिकता अशी होती लोकांची की बाबा हे काय करायचं, हे आपलं काम नाही, हे नाच गाणं आपलं का आपलं काम होऊ शकत नाही, अशा प्रकारची एक अवस्था होती. तरी पण ती आवड होती आणि त्याच्याबद्दलची एक आपलं, आणि कसं तुम्ही जसं म्हणलात खूप कठीण आहे शास्त्रीय संगीत समजणं सुद्धा खूप कठीण आहे.
हो हो हो.
ते तुम्हाला ते तुमच्या रक्तातच आलं पाहिजे, त्याचे कधीतरी आता पूर्वजन्मीचे पण संस्कार तुमच्यावरती असले पाहिजेत, तेव्हाच तुम्ही त्याला समजू शकता किंवा मग तुमचा स्वतःचा विषय म्हणून एक निवडू शकता.
बरोबर आहे, करेक्ट आहे.
Otherwise it's a very difficult.
बरोबर.
पण आता तुम्ही जो प्रश्न विचारला मला की ग्रामीण भागामध्ये तुम्ही काय करतात, मी आल्यानंतर इथं प्रयत्न केला की बाबा काहीतरी करायला पाहिजे संगीताबद्दल. मग आपलं मुक्तेश्वर मंदिर आहे, त्याच्या माध्यमातून आपण मासिक सभा केल्या बऱ्याच, पुन्हा वार्षिक प्रोग्राम घेतला आपण आणि घेतोय आणखी पाडवा महोत्सवाचा.
हो, संगीत सभा, पाडवा महोत्सव असेल.
आणि मी प्रत्येक गावागावात जाऊन थोडंसं संगीतावरती कार्यक्रम केले, जवळजवळ दोन वर्ष मी केलं तसं.
हो. मग ते कसं केलात आपण?
ॲक्च्युली काय करायचं की ते थोडंसं समजा मी
म्हणजे तुमच्याबरोबर दुसरी इतर गायक मंडळी यायची का? तुम्ही कसं केला नियोजन?
हा कठीण आहे, पण जिथं त्यांच्या गावामध्ये कोण नसेल वाजवणार तर मी स्वतःचे घेऊन जायचो सोबत, वाजवणारा गाणारा वगैरे, पेटीवादक किंवा तबलावादक मी सोबत घेऊन जायचो.
कसं? खूप कठीण आहे ते. हो.
किंवा त्यांच्याकडे आहे का विचारायचं अगोदर, त्यांचं असेल तर मग मी एकटा जाऊन तिथं थोडंसं समजावून त्याच्यावरती बोलून, बाबा हे संगीत काय आहे, कसं केलं पाहिजे आणि किती महत्त्वाचं आहे, हे आपल्या जीवनामध्ये ह्याचे काय परिणाम होऊ शकतात, ह्या विषयावर थोडीशी त्यांना माहिती देऊन थोडंसं गाऊन हा काय प्रकार आहे वगैरे असं एक प्रचार प्रसाराचं काम केलं आणि अजूनपर्यंत ते चालू आहे.
हो, पण असं आहे, मी पाहिलेलं आहे की व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, या सगळ्यावर तुम्ही खूप प्रयत्नपूर्वक अनेक संगीताचे व्हिडिओ अपलोड करता, प्रोग्रामचे इव्हेंट्स दाखवता, पण लोकांचा तुम्हाला असा प्रतिसाद कसा मिळतो ह्यामध्ये?
सोशल मीडियावरती करणं एक खूप गरजेचं आहे. कारण काय होतं माहिती आहे का, शास्त्रीय संगीतावरती कार्यक्रम करणारे वगैरे भरपूर लोक आहेत, कलाकार लोक आहेत, पण त्याच्यावरती काहीतरी एक मायक्रो ब्लॉगिंग करणं, काहीतरी त्याच्यावर जे आपल्या इतिहासात घडलेल्या गोष्टी आहेत त्याच्यावरती थोडासा विचार मांडणं, त्याचे फायदे काय आहेत, त्याचे गुण काय आहेत आणि ते आपली एक परंपरा, एक धरोहर आहे, त्याला जपलं कसं पाहिजे, ह्याच्यावरती दररोज काहीतरी एक चार पाच ओळीमध्ये विचार मांडणं आणि त्याच्यावरती एक व्हिडिओची लिंक जोडणं आणि ते अपलोड करून ते सगळ्याला डिस्ट्रीब्यूट करणं.
बरं. हं. वाह! वाह! येस.
जवळजवळ व्हॉट्सअपचे पाचशे ग्रुप्स आहेत त्याच्यामध्ये पाठवणं, मग फेसबुकचे मी स्वतः क्रिएट केलेले बरेच ग्रुप आहेत पंधरा सोळा, आणखीन इतर लोकांचे ग्रुप्स आहेत त्याच्यामध्ये जॉईन झालो आहे.
बरोबर आहे. हं.
आणि अशा प्रकारे तो विचार
म्हणजे आता किती लोकं कनेक्टेड आहेत आपल्याशी?
भरपूर.
अंदाजा किती असेल आकडा?
आता मी तुम्हाला यूट्यूब चॅनलचं जर एक फक्त व्ह्यूज किती लोकांनी पाहिले त्या चॅनलला, तर एक जवळ वन मिलियन म्हणजे दहा लाखाच्या जवळ व्ह्यूज आहेत त्याला आता आतापर्यंत.
हो, हो, हो. क्या बात है! गुड.
आता सबस्क्रायबर वगैरे थोडे कमी असतील, कारण शास्त्रीय संगीत ही एक अशी गोष्ट आहे ती प्रत्येकाला समजणं खूप कठीण आहे ॲक्च्युली, त्याला आवड असते.
अ, मध्यंतरी आपण अ, गोव्याला पण होतात, गोवा कला अकादमी.
हां, बरोबर.
तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
गोवा ॲक्च्युली सर्वांना तुम्हाला माहीतच आहे, एक सुंदर प्रदेश आहे आणि तिथं कला अकॅडमी म्हणून गोवा गव्हर्नमेंटचं मोठं इन्स्टिट्यूशन आहे आणि ॲक्च्युली खूप तिथं बरंच काही मला शिकायला मिळालं.
हो. येस, बरोबर.
मी विद्यार्थी पण होतो, नंतर त्यांनी मला स्टाफ म्हणून पण ॲब्झॉर्ब केलं.
वाह!
आणि त्याच्यामध्ये काय व्हायचं, मुख्य गोष्ट म्हणजे आपले भारतातले मोठे मोठे कलाकार तिथे यायचे.
बरं.
ते मुद्दाम ते त्यांचा एक प्रोग्रामच होता कला अकॅडमीचा, की जसं आता किशोरीताई आमोणकर आहेत, त्यांना एक दोन तीन आठवड्यासाठी तिथं बोलावलं आणि त्यांच्या थ्रू वर्कशॉप, विद्यार्थ्यांना टीचिंग म्हणा, त्यांच्या थ्रू पंडित जितेंद्र अभिषेकी आहेत, तुम्ही नाव घ्या, असे मोठे मोठे सगळे कलाकार तिथे येऊन आणि त्यांचा त्यामुळे काय झालं, सहवास मिळाला,
हां. म्हणजे तुम्ही त्यांच्या संपर्कात आलात.
संपर्क संपर्क आणि त्यांच्याकडून शिक म्हणजे शिकायला मिळालं, शिकता आलं.
शिकता आलं, येस.
म्हणजे हां, म्हणजे लेक्चर लेक्चर डेमॉन्स्ट्रेशन्स व्हायचे त्यांचे, म्हणजे अशा बऱ्याच मोठ्या मोठ्या कलाकार.
त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असणार? बरं. म्हणजे त्याचा फायदा तुम्हाला आता खूप व्हायला लागला.
अगदी अगदी, म्हणजे एक संस्कार होतात ना.
येस. बरोबर आहे.
जरी आपलं शिक्षण असलं तर ते विद्यार्थ्यांच्या म्हणजे शिक्षणात भर पडण्यासाठीच हे मोठे लोक तिथे ते बोलवले बोलवले गेले आणि त्यांच्याकडून ते तुम्हाला शिक्षण घेता आलं त्यांच्याकडे.
बरोबर आहे. हो.
असे सानिध्य सगळ्या. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथं ते संगीत महोत्सव ऑर्गनाईज करायचे मोठे मोठे.
वाह!
बरोबर आहे.
आणि त्याच्यामध्ये मग कलाकारांचं येणं जाणं असायचं, त्यांच्या गाठी भेटी आणि आम्हाला पण स्टेज मिळवून द्यायचे ते भरपूर. म्हणजे कार्यक्रम पूर्ण गोवाभर किंवा इंटर युनिव्हर्सिटी कॉन्सर्ट सेरीज म्हणा किंवा लेक्चर डेमॉन्स्ट्रेशन सेरीज, त्याच्यामध्ये पाठवणं, आणणं, येणं जाणं इतर राज्यामध्ये वगैरे, असं बरंच काही काही.
वाह! बरं.
आणि
काही काळ आपण परदेशामध्ये पण होतात.
मुख्य
तर तिथे काय केलात नेमकं, म्हणजे काय संगीत क्षेत्राचं योगदानाबद्दल काय केलं तिथे?
अगदी अगदी. ॲक्च्युली बराच चांगला अनुभव आहे परदेशामध्ये पण.
बरं.
जसं आपल्याला भारतात एखाद्या वेळेस थोडंसं कठीण वाटेल, पण परदेशामध्ये मी एका संस्थेबरोबर होतो, जवळजवळ दहा वर्ष होतं माझं येणं जाणं त्यांच्याबरोबर.
हां. बरोबर आहे.
म्हणजे दहा वर्ष त्यांनी मला जगभर वेगवेगळ्या देशातून फिरवलं.
बरोबर आहे.
सुरुवातीला मी रोमानियाला त्यांनी मला घेऊन गेले, तिथं आम्ही एक आठ दहा दिवस राहिलो. इतर त्यांचे जेवढे सेंटर्स होते तिथं कार्यक्रम केले. नंतर युरोपमध्ये युरोपमध्ये फ्रान्स आहे, ग्रेट ब्रिटन आहे, इटली आहे.
वाह! म्हणजे तिथे प्रतिसाद चांगला मिळतो.
अगदी अगदी तिथं ऐकणारे लोक, त्यांना त्यांनी कल्चर केलेलं आहे गेल्या पन्नास साठ वर्षांनी की कसं ऐकायचं, हे संगीत काय आहे, याचं महत्त्व काय आहे, कसं ऐकलं पाहिजे, याचे फायदे फायदे काय आहेत.
वाह! बरोबर आहे. हं.
तर नंतर मग मी अमेरिकेत गेलो, एका युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापक म्हणून त्यांनी मला अपॉइंटमेंट दिली आणि पूर्ण अमेरिका त्यांनी फिरवलं.
बरं.
कॅनडा आहे किंवा साऊथ अमेरिका आहे तिकडे पण, कारण ह्यांचं काय होतं, यांचे सेंटर स्वतःचे सेंटर होते पूर्ण जगभरात मोठ्या मोठ्या शहरामध्ये. त्याच्या
म्हणजे शास्त्रीय संगीताची आवड जोपासली जाते तिकडे.
हां, म्हणजे ॲक्च्युअली त्यांचे मेन विषय जे आहेत ना, योग आणि मेडिटेशन आहे.
हो.
आणि पुन्हा जे वेदाचं जे नॉलेज आहे, डिफरंट ब्रँचेस आहेत, जसं मग हे आपलं गंधर्व वेद म्हणजे हे आपलं संगीत आलं, आयुर्वेद आहे, स्थापत्य वेद आहे, असे वेदाचे जितके काही ब्रँचेस आहेत ह्याच्यावरती तिथं भरपूर त्यांनी एक अवेअरनेस क्रिएट केलेला आहे.
हां. हं. हं. वाह! बरोबर आहे. आपण अ, महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यामध्ये देखील या संगीत क्षेत्रातील कार्यक्रम असतील किंवा गायनाचे कार्यक्रम असतील, आपली भ्रमंती अखंडपणे सुरू असते. तर तुम्हाला इतर राज्यामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये काय असं फर फरक वाटतो संगीत विषयाबद्दल?
तसं शहरी भागातून बघायला गेलं तर काही मोठा फरक नाही, म्हणजे ऑडियन्स सारखाच असतो.
बरं. म्हणजे इतर राज्याच्या तुलनेत.
हो हो, इतर राज्यात सुद्धा, जसं तुम्ही कलकत्त्याला गेलात, आता कलकत्ता तर एकदम तुम्हाला कॅपिटल म्हणावं लागेल classical music ची.
हां. हां. हं.
मोठे मोठे कलाकार, एकदम स्ट्रिक्ट आणि तालीम त्यांची इतकी स्ट्रॉंग बेस असतो त्यांचा, असे कलाकार तयार होतात तिथं.
बरोबर.
ते पहिलं आपल्या मुंबईला होतं अगोदर, म्हणजे एक तीस चाळीस वर्षापूर्वी, पण आता ते शिफ्ट झालं आणि आता कलकत्त्याला असं वातावरण आहे.
बरं. हो.
तिथं एक I T C संगीत अकॅडमी म्हणून आहे, रिसर्च अकॅडमी, त्याच्यामध्ये तर खूप मोठे मोठे कलाकार ते घडवतात आणि अशा प्रकारे अनुभव चांगला आहे.
हो. आहे. बरोबर आहे. बरं.
पण माझं एका एका संस्थेची स्पिरिच्युअल ऑर्गनायझेशन आहे, त्यांच्याशी एक संपर्क आहे बऱ्याच वर्षाने.
बरं.
मग ते काय करतात, त्यांचे जे फेस्टिवल असतात इयरली त्याच्यामध्ये बोलावतात.
बरं.
मग त्याच्यामध्ये थोडं क्लासिकल, काही डिवोशनल अशा प्रकारे त्याच्यामुळे भ्रमंती होते. आणि ऑनलाईन पण मी बरंच त्यांच्याबरोबर करतो. ते वेगवेगळ्या म्हणजे इथं घरी बसून तुम्ही वेगवेगळ्या राज्यामध्ये कार्यक्रम करू शकता, ऑनलाईन सुद्धा करू शकता कार्यक्रम.
छान. ऑनलाईन. छान.
अशा प्रकारे चालू आहे.
आणि मी असं पण पाहिलेलं आहे की आपण ausa शहर असेल किंवा आपला latur जिल्हा असेल, अनेक ठिकाणी आपण संगीताचे कार्यक्रम जाणीवपूर्वक घेता, तर त्यामध्ये तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो आणि तुम्हाला काय करावं असं वाटतं? म्हणजे सर्वसामान्य लोकांना संगीताची आवड निर्माण व्हावी किंवा शास्त्रीय संगीत ऐकण्याची कला देखील जोपासली जावी, यासाठी तुम्ही काय विशेष प्रयत्न करता?
ॲक्च्युली खूप महत्त्वाचा विषय आहे हा आणि तुमचा प्रश्न पण चांगला आहे. कारण कसं आहे, ही आपली जवळजवळ पाच हजार वर्ष म्हणजे पुरातन धरोहर आहे एक संगीताची. आणि संगीताचे फायदे आजकाल काही म्हणजे सांगायला गेलं तर त्याला दोन तीन तास पुरणार नाहीत.
बरं.
म्हणजे आता पण एक शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगतो, हे एक योग केल्यासारखं आहे.
बरं.
तुम्ही गायन जर केलं सकाळी एक तुम्ही अर्धा तास एक तास जर रियाज केला तर हे totally depend on your breathing system, जे रेस्पिरेटरी सिस्टम आहे, रे हां रेस्पिरेटरी सिस्टम आहे, त्याला तुम्हाला एक्सरसाइज देतो.
बरं. श्वसन संस्था.
तुम्ही ऑक्सिजन इनहेल करता, एक्सहेल करता, तुम्ही गाता म्हणजे एक तुमचा योग पण होतो त्याच्यामध्ये, प्राणायाम होतं.
हो.
आणि जे सायन्स ऑफ साऊंड जे आहे त्याचा पण इफेक्ट तुमच्या माइंड बॉडीवरती नॅचरली होतो. तुम्हाला कळो अथवा न कळो. आता आम्ही तर संगीताचा तुम्हाला जरी नाही कळलं, तुम्ही स संगीत एक पंधरा वीस मिनिट किंवा अर्धा तास डेली ऐकलं तर त्याचे चांगले रिझल्ट असतात.
नाही नाही बरोबर आहे.
हे एक म्हणजे फ्रिक्वेन्सी जे साऊंड आहे, Healing power, sound value जे आहे त्याचे इफेक्ट आहे असतातच.
Healing power. बरोबर. आजपर्यंत तुम्हाला या गायन क्षेत्रामध्ये एवढं तुम्ही वावरताय, अगदी प्रसन्नपणे तुम्ही आणि खूप समर्पित भावनेनं काम करताय आपण, मग तुम्हाला या क्षेत्रामध्ये अनुभव कसे आले?
ॲक्च्युली अनुभव तर चांगलेच आहेत म्हणावे लागतील. आणि कसं आहे महत्त्वाचं म्हणजे एक स्वतःचा जो आनंद आहे ना त्याच्यामध्ये, म्हणजे फक्त संगीत हे फक्त इतर लोकांसाठीच केलं पाहिजे ह्याच्यापेक्षा ते स्वतःला आनंद देणारा खूप मोठा विषय आहे.
बरोबर.
ॲक्च्युअली तुम्ही डेली रियाज साधना करता, त्या साधनेतून एक असा आनंद मिळतो, एक एक क्रिएशन होते, एक it's a part of creativity.
बरोबर.
आणि तुम तेव्हा जेव्हा तुम्ही नवीन काहीतरी क्रिएट करता त्याचं एक खूप मोठं समाधान आणि आनंद असतो.
येस. आणि असं व्हायचं की पूर्वी खूप मोठे कार्यक्रम व्हायचे, चांगले गायक राहायचे, असायचे, आता पण आहेत अर्थात, किंवा श्रोते राहायचे किंवा त्या ठिकाणी मोठे मोठे कार्यक्रम व्हायचे, तर तसेच कार्यक्रम आपल्याला आता करता येतील का?
असे हो असे मोठे कार्यक्रम होतात तसं पाहायला गेलं तर.
काय करावं लागेल त्यासाठी आपल्याला?
आता त्याला म्हणजे कमर्शियल स्पॉन्सरशिपसुद्धा मिळते.
बरं. हो.
मोठे मोठे जसे आता कॉर्पोरेट इंडस्ट्रीज आहेत ते पण स्पॉन्सर करतात मोठे मोठे आयटम. जसं आता एस सी एल सिरीज म्हणून एक कॉन्सर्ट सिरीज आहे, एस सी एल मोठी कंपनी आहे, प्रायव्हेट कॉर्पोरेशन आहे.
बरं.
कॉर्पोरेट हाऊस आहे मोठं, ते स्पॉन्सर करतं किंवा इतर मोठे क- शहरातून होतं तसं. पण तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे, कारण जे पहिलं एक वातावरण, जो- जेव्हा मी लहान असताना मी जेव्हा शिकायला सुरुवात केली.
हां, हां, हां. बरोबर. आता आपण फक्त पुस्तकातून वाचतो ते.
हो, हा, नाही तसं नाही म्हणता येणार, पण हो हो बरोबर.
नाही, नाही, म्हणजे आम्ही आठवणी वाचलेल्या आहेत अगोदर असे कार्यक्रम व्हायचे.
पण एक असं वातावरण होतं, मी जेव्हा लहान असताना संगीत सुरुवात केली तर एखादी लाईट music गायचं हे आमच्या गुरुंना आवडायचं नाही.
हं.
वो फिल्मी गाना है, हम तुमको गाने की ज़रूरत नहीं उसकी, और वो एक अलग होता है थोड़ा सा, उसकी क्वालिटी अलग होती है, वो चीप होता है, असं एक एक धारणा होती आणि ते योग्य होतं, कारण त्यावेळेस त्याला तेवढा स्कोप नव्हता मोठा.
शिस्त होती.
नाही, तेवढा स्कोप पण नव्हता त्या music ला पण तेवढा स्कोप नव्हता.
बरोबर आहे. हो.
आता मी माझ्या लहानपणी बघितलं, हे राग संगीत एक त्याच्यामध्ये एक मोठा रुबाब होता ॲक्च्युअली.
हो.
तसेच गाणारे, रियाज करणारे आणि एक अ, मोठी कम्युनिटी होती. जसं आता तुम्ही बनारसचं एक उदाहरण घेतलं तर तिथं असं मोहलाच्या मोहला आहे जिथं प्रत्येक घरात कलाकार आहे आणि रात्रंदिवस रियाज, मेहनत अशा प्रकारचे, म्हणजे अशी अवस्था, हा, एक चांगलं वेगळं वातावरण होतं.
बरोबर. हो. बरोबर.
पण तुम्ही म्हणताय तसं आता त्याला एक खूप एक डायव्हर्जन आलेलं आहे.
कमर्शियल म्हणता येईल?
ते वेगवेगळ्या प्रकारचं संगीत आपण वेस्टर्न फॉलो करतो, फिल्म music ने इतकं म्हणजे अ, त्याच्यावरती असं कब्जा केलेला आहे सगळ्या music चॅनल्सवरती म्हणा किंवा हे आपले मीडिया जे मीडिया हाऊसेस आहेत त्यांना, म्हणजे classicalचं असं कुणाला पडलेलंच नाही ॲक्च्युअली, एक्सेप्ट तुम्ही जर नॅशनल चॅनल डी डी वगैरे असं जर सोडलं किंवा सह्याद्री आहे, हां, तिथं तिथं थोडंसं काहीतरी असतं, हां.
बरोबर. हां, इतर चॅनलवर प्रसार करत नाहीत. बाइंडिंग लिमिटेशन्स आहेत.
पण बाकी इतर मीडिया हाऊसेसमध्ये तर याचं कुणाला पडलेलंच नाही आणि ह्याची एक मोठा घात त्याला झालेला आहे ॲक्च्युअली.
बरं.
तर ह्याच्यातून थोडंसं बाहेर काढणं, आता जसं आमच्यासारखे मी एकटाच नाही, बरेच लोक आहेत असे की म्हणजे त्याच्यामध्ये झोकून त्या स्वतःला टाकलेले आणि काहीतरी करण्याचे एक त्यांचा एक त्याच्याबद्दलची आस्था असलेले आणि ते करतायत आणि करायला पाहिजे.
बरोबर आहे, आहेत. बरोबर आहे.
आणि एक दुसरं महत्त्वाचं सांगतो, ह्या संगीताला मोठ्या ऑडियन्सची गरज नाही ॲक्च्युअली, कारण हे हे classical,
दर्दी माणसं पाहिजे. दर्दी, रसिक आणि दर्दी.
this is a classical music and there will be only classic people to understand and listen and enjoy that.
Yes. Yes.
तर अशा प्रकारे म्हणून ह्याला आपण एवढी मोठी मासेसारखी अपेक्षा ठेवू शकत नाही आणि त्याची गरज पण नाही.
बरोबर.
आणि एक महत्त्वाचं, हे जिवंत राहणार, गेली पाच हजार वर्षापासून आलेलं आहे आणि हे मरणारं संगीत नाही.
हो. आणि आपल्यासारखी माणसं या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे काम करत आहेत, म्हणजे ते नक्कीच हे टिकणारच आहे. आणि आताचं जे युवक वर्ग आहे, त्या युवक वर्गामध्ये देखील शास्त्रीय संगीताची आवड निर्माण होत होत असताना दिसत आहे. आणि ते रुजेल कसं, फुलेल कसं, याच्यासाठी फक्त आपल्यासारख्या मार्गदर्शकाची गरज आहे आणि त्यासाठी आपण करतही आहात. पण भविष्यामध्ये देखील आपण काय करावं असं तुम्हाला संकल्प वगैरे काही आहे का?
तर हे असतात संगीत विषय असल्यामुळं, आणि मी तर त्याला एकदम वाहून घेतलेलं आहे.
हां.
माझं तर काम एवढं, म्हणजे माझा लास्ट शेवटचा जे श्वास असेल ना तोपर्यंत माझं कार्य चालूच राहणार.
हो.
आणि रात्रंदिवस मी तुम्हाला सांगतो, मी सकाळी पाच वाजल्यापासून सुरुवात करतो याला.
क्या बात है! हो, रियाज.
हो, रियाज त्याच्यात मग रियाज आलं, काहीतरी कंपोजिंग आलं, हे थोडंसं काहीतरी व्हिडिओ बनवणं आहे, त्याला अपलोड करणं आहे, पुन्हा त्याला डिस्ट्रीब्यूट करणं आहे. सकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री दहापर्यंत हे मला त्याच्यामध्ये एक सेकंड पण मिळत नाही मला. I am not free in that.
क्या बात है! खूप सुंदर.
म्हणजे असं एकदम म्हणजे आहे ते आता वेळ आहे आणि ते करायचंच आहे आणि केलंच पाहिजे म्हणून ते असं चालू आहे.
म्हणजे एवढं डेडिकेशन आहे, समर्पण, त्याग.
आणि त्याचा रिझल्ट पण दिसतो हा.
बरोबर आहे.
You get appreciation for that also. Some there are people around.
yes. Yes.
इथं जरी नसले तर तुम्हाला कुठून तरी मुंबईहून फोन येतो, कधी पुण्यावरून फोन येतो, अजून कुठून फोन येतो किंवा विदेशातनं फोन येतो.
हो. असे फोन येतात तुम्हाला?
अगदी अगदी फोन येतात, मेसेजेस येतात.
काय होतं बोलणं?
नाही म्हणजे असंच, हे का कसं करता तुम्ही, कुठं राहता वगैरे, कसं शक्य आहे गावातून वगैरे.
आणि विशेष म्हणजे तुम्ही एक ग्रामीण भागामध्ये राहता आणि ग्रामीण भागामध्ये राहून तुम्ही सगळ्याशी कनेक्टेड आहात, हे विशेष आहे.
हो तेच म्हणून. हो हो. आणि ते काय म्हणतात, तुम्ही किती माणसं हायर केलीत का ह्याला करायला तुम्ही? तर मी म्हणतो नाही, मी एकटाच करतो सगळं.
वन मॅन शो.
हा, एकटाच करतो.
म्हणजे काय काय करता तुम्ही?
नाही म्हणजे हे सगळं म्युझिकल ॲक्टिव्हिटी जे आहे थ्रू आउट डे, म्हणजे जे जवळजवळ आता तसं बघायला गेलं तर किती अडीच हजार व्हिडिओ असतील आपल्या चॅनलला.
हां. बरं. बरं.
हां, म्हणजे दररोज एक काहीतरी मी क्लिप, आता माझं स्वतःच नाही पण जे काही चांगलं संगीत आहे, जे की ते प्लेझंट आहे आणि जे पोच पोचलं पाहिजे, ते ऐकून आनंद वाटला पाहिजे.
येस. चांगलं सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. वा.
ते ऐकून अशा कुठल्याही कलाकाराचे असेल, मग तो नवा असेल, न एक नवीन कलाकार असेल किंवा एजेड एकदम एस्टॅब्लिश कलाकार असेल, कोणाचंही असेल ते, आणि त्याच्यावरती त्याच्याभोवतीचा जो विचार आहे ते मांडून सगळ्यापर्यंत पोहोचवणं हे तर काम चालूच आहे.
बरोबर आहे. आता आपल्या भागामध्ये देखील संगीताचे अनेक कार्यक्रम व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण असाल, पंडित शिवरुद्रजी स्वामी आहेत किंवा त्यांचे इतर सहकारी आहेत, असे चांगले कार्यक्रम खूप या ठिकाणी घेतात.
बरोबर बरोबर.
पण असेच कार्यक्रम सतत व्हावेत आणि अशाच कार्यक्रमाचा प्रवाह सुरू राहावा यासाठी तुम्ही काय करताल विशेष प्रयत्न?
आता माझं तर चालूच आहे, माझी तर खूप धडपड आहे.
नाही, आणि वेगळं काय करू शकता तुम्ही?
हां, वेगळं आता ह्याच्यामध्ये तसं म्हणायला गेलं तर आणखीन बरंच ह्याला आपण डेव्हलप करू शकतो. ह्याला थोडंसं एक काय करायला पाहिजे, आता हे आपणच करत बसतो संकल्पना.
संकल्पना काय तुमची?
मला काय वाटतं की एक असं एक एस्टॅब्लिश झालं पाहिजे ऑर्गनायझेशन की ज्याला थोडीशी स्पॉन्सरशिप पण मिळाली पाहिजे.
बरं.
म्हणजे आता जसं इथं आपल्याकडं थोडंसं बँकिंग इंडस्ट्री आहे म्हणा किंवा इतर काही उद्योजक आहेत, त्यांना स्वतः त्यांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून त्यांच्याकडून थोडासा सपोर्ट घेऊन मग चांगले क्वालिटीचे कलाकार बोलून असं डेव्हलप केलं तरी त्याच्यामध्ये एक चांगलं एक एस्टॅब्लिश होऊ शकतं.
बरं.
हे काय बोलायला आपणच स्ट्रगल करतोय, आपल्या आपल्याला जेवढं शक्य आहे, पण त्याच्यामधून थोडं एक चांगलं त्याला स्वरूप मिळणं थोडंसं खूप कठीण होणार आहे. पण ह्याच्या पुढचं मला एक असं वाटतं की बाई काही मोठे उद्योजक आहेत या ते थोडं इन्व्हॉल्व करून त्यांची स्पॉन्सरशिप घेऊन याला एक चांगलं स्वरूप देणं गरजेचं आहे.
हां.
तेव्हा मी एक कायमचं वातावरण निर्मिती होऊ शकते त्याच्यामध्ये.
आपल्या माध्यमातून आपण मुक्तेश्वर मासिक सभेच्या माध्यमातून अनेक बालकलाकार असतील, नवकलाकार असतील, त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे.
हो, बरोबर.
आणि तसंच आणखीन आपल्याला चांगलं काही करता येईल का यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील असतात. त्याबद्दल आपलं सर्वत्र कौतुक तर होतंच आणि आपलं आदर्श देखील अनेक नवीन गायक घेत आहेत, ते पण यासाठी प्रयत्न करत आहेत. मला एक सांगा की संगीताला किंवा गायनाला आध्यात्मिक, वैज्ञानिक, सामाजिक असं काय महत्त्व आहे किंवा त्याचं इम्पॉर्टन्स काय सांगताल आपण?
अगदी अगदी. आता बघा, हा खूप मोठा विषय, याच्यावर बरंच काही बोलता येईल.
बरं.
पण आपले संगीताचा उगम जर म्हणायला गेला, आता एक नॅचरल आपण जर सोडलं, आता ह्या पृथ्वीच्या अवतीभोवती आपल्या सभोवती नेहमी एक व्हायब्रेशन आणि हमिंग तर चालूच आहे.
हो.
हा तर एक वैज्ञानिक झाला दृष्टिकोन, म्हणजे there is always humming around us.
बरोबर आहे. Yes.
म्हणजे नेचरमध्ये एक साऊंड आहे. तुम्ही आता संध्याकाळच्या वेळेला शांत जर झोपलात आणि तुम्ही जर एक आवाज ऐकायचा प्रयत्न केलात तर निसर्गातून किती आवाज तुमच्या कानी पडतात, वेगवेगळे
बरोबर आहे. म्हणजे निसर्गामध्ये एक संगीताची ध्वनी आहेच, नॅचरली आहे.
ध्वनी ऑलरेडी ध्वनी आहे आणि लय पण आहे.
हं.
आता हे पृथ्वीचं सूर्याभोवती फिरणं वगैरे कॉन्स्टंट ती जी लय आहे त्या रिदम म्हणजे थोडा जरी फरक आला तर सगळं कोलॅप्स होणार.
फिरणं.
तुमचं जसं हार्टबीट आहे त्या हार्टबीटमध्ये पण एक बॅलन्स असलं पाहिजे.
रिदम आहे. क्या बात है!
तसंच एक पृथ्वीमध्ये एक रिदम पण आहे आणि एक साऊंड व्हायब्रेशन, एक संगीत पण आहे.
वाह!
हा एक वैज्ञानिक भाग झाला त्याचा. पण आता तुम्ही मायथॉलॉजिकल किंवा आध्यात्मिक विषय जर घेतला याच्यामध्ये तर ह्याची उत्पत्ती वेद वेदकाळापासून झाली. आता ऋग्वेदाच्या जे ऋचा आहेत त्याचं जे गायन करायचं होतं म्हणून सामवेदाची उत्पत्ती झाली.
बरं.
आणि सामवेदामध्ये ऋचा गायनासाठी सुरुवातीला फक्त तीन स्वरामध्ये त्याचं कंपोजिशन सुरू झालं, मग ते सात स्वरापर्यंत डेव्हलप झालं आणि त्याचंच मग रूपांतर पुन्हा राग संगीतामध्ये बावीस श्रुती हे सगळं असा प्रकार वाढत वाढत गेला आणि इतकं अवाढव्य झालं, हे असं अथांग समुद्रासारखं झालं.
बरं. वाह!
तुम्हाला एका जन्मात अगर एक स्वर जरी चांगला लावता आला ना, साध्य करणं खूप कठीण आहे, इतकं सोपं नाही.
संगीत.
आपण जितकं बोलतोय ना इतकं ॲक्च्युअली सोपं नाही.
बरोबर.
एक अथांग विश्व, अथांग समुद्र आहे आणि याच्यात तुम्ही एकदा डुबकी लावली तर त्याचं मग तुम्हाला एक ते तळ कधी सापडेल की नाही याचा काही भरोसा नाही आणि तुम्हाला करत राहिले पाहिजे.
ध्यान आहे, ध्यान आहे एक प्रकारचं.
आणि हा एक झाला आध्यात्मिक भाग. आणि तुम्ही जसं आता ध्यान धारणा आणि योगिक सायंटिफिक जो आहे ह्याच्यात रिसर्च पण झालेला आहे भरपूर.
संगीत.
जसं तुम्ही जेव्हा काही करता, एक संगीताचा रियाज करता किंवा कार्यक्रम करता तर you forget everything around you.
everything.
म्हणजे तुम्हाला एक दुस हा तुमचं एक दुसरं स्टेट असतं, level of state of your mind, दुसऱ्या दुसऱ्या विश्वात प्रवेश, तुम्हाला एकदम सगळं विसरवतं.
बरोबर. साक्षीभाव राहतो. वेगळ्या विश्वात प्रवेश.
आणि हा एक योगाचाच प्रकार, ध्यान योग, तुम्ही साऊंड योग म्हणा किंवा नाद योग म्हणा, नाद ब्रह्म म्हणा, नाद ब्रह्म म्हणा, नाद योग म्हणा, असा प्रकार आहे.
नाद मा म्हणा, नाद ब्रह्म, बरोबर आहे.
तर अशा बऱ्याच गोष्टी त्याच्यावर बरंच काही बोलता येईल.
आणि सामाजिकदृष्ट्या आपण सगळे कनेक्टेड राहतो.
आणि सामाजिक आणि कनेक्टिव्हिटीचं पण एक अगदीच चांगला पॉईंट, कनेक्टिव्हिटी पण आहे.
बरोबर, बरोबर.
The music for world peace.
Yes.
तुम्हाला आता एक सांगतो, हे संगीत कुठल्याही देशाचं किंवा कसलंही संगीत असेल तर त्याला समजण्यासाठी तुम्हाला कुठल्या भाषेची गरज नाही.
बरोबर आहे.
एक चांगलं music असेल तर तुम्ही you will definitely appreciate that. मग कुठली एखादी जॅज म्युझिकची पण ट्यून असेल आणि कोण वाजवत असेल किंवा जॅज किंवा इतर कुठलं सॉफ्ट रॉक असेल किंवा पॉप असेल तो कोणी गात असेल तर ते चांगलं असेल तर तुम्हाला तुमचे गाण तिकडे खेचलीच जाणार आणि तुम्ही त्याचा आनंद डेफिनेटली घेणार.
येस. जाणार. करेक्ट. बरोबर आहे.
तर ह्याला असं आहे, संगीत कनेक्ट करतो, तुम्हाला भाषेची गरज नाही.
अमर्याद आहे.
हां, म्हणजे अमर्याद तर आहेच, तुम्हाला कनेक्ट करतं, युनाईट ठेवतं आणि पूर्ण जगातला जगाला एकत्र आणण्याचा सुद्धा प्रयत्न करू शकतो.
बरोबर. म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेसाठी खूप चांगलं माध्यम आहे.
सुद्धा चांगलं आहे.
एखादं तुम्ही गाणं म्हणता का?
गाणं आता नाही, आता इतकं बोल नाही, इतकं बोललं, आता गाणं नाही, गाणं भरपूर आहे युट्यूबवर आपलं.
मुखडा वगैरे एखादा काही पण. ठीक आहे. बरं. तर हे होते आपले पंडित वेदांगजी धाराशिवे. यांनी आपलं संपूर्ण आयुष्य खरं म्हणजे संगीतासाठी समर्पित केलेलं आहे. आणि विशेष आहे यांचं की शास्त्रीय संगीताची आवड सर्वसामान्य माणसाला व्हावी, नवीन गायक तयार व्हावे यासाठी अतिशय प्रामाणिकपणे समर्पित भावनेने आपलं आयुष्य यांनी या संगीत सेवेसाठी समर्पित केलेलं आहे. आज आपण Ringan लाईव्हच्या ठिकाणी आला स्टुडिओमध्ये, त्याबद्दल the Ringan live टीमच्या वतीने मी आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
धन्यवाद. Thank you very much. Thanks lot.